ठाणे महापालिका क्षेत्रात स्वच्छतेला दिलेले सर्वोच्च प्राधान्य, शहराची एकूण स्वच्छता आणि शौचालयांची स्वच्छता हे उद्दिष्ट ठेवून प्रामाणिकपणे केलेल्या प्रयत्नांची परिणिती म्हणून स्वच्छ सर्वेक्षण 2023मध्ये ठाणे शहरानं उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. 2022मध्ये सहभागी सर्व शहरात गुणानुक्रमानुसार ठाणे शहराचा 44वा क्रमांक आला होता. त्यावरून झेप घेत यंदा ठाणे शहरानं 24वं स्थान पटकावलं आहे. महानगरपालिकेनं वर्षभर स्वच्छतेसाठी निरनिराळे उपक्रम हाती घेतले. दररोज कचरा टाकला, जिथे कचरा टाकला जातोय अशा 150हून अधिक जागांवरील कचरा टाकणं पूर्णपणे थांबवण्यात आलं. तसंच घरोघरी कचरा संकलन करण्याची क्षमता वाढवून प्रत्येक घरी कचरा संकलन गाडी गेलीच पाहिजे या सूत्रानुसार कचऱ्याचं संकलन सुरू करण्यात आलं. रस्ते सफाईच्या कामांना सकाळी 6 वाजता सुरुवात करून 8 वाजेपर्यंत मुख्य रस्त्यांची सफाई पूर्ण करणं, स्वच्छता कर्मचारी पूर्णवेश कर्तव्यावर हजर असणं, बाजारपेठा आणि दुकानांच्या परिसरात सायंकाळी आणि रात्री साफसफाई करणं, यांत्रिक साफसफाईला सुरुवात अशा सर्वांगीण प्रयत्नांचं फलस्वरूप म्हणून स्वच्छ सर्वेक्षण 2023मध्ये ठाणे शहराची कामगिरी मोठ्या प्रमाणावर सुधारलेली दिसतेय. स्वच्छता सर्वेक्षण 2023मध्ये देशभरातील 446हून अधिक शहरात ठाण्याला 24वा क्रमांक मिळाला आहे. गेल्या वर्षी 427 शहरात ठाणे शहराला 44वा क्रमांक मिळाला होता. 1 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरात ठाणे 24वं तर 10 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांच्या यादीत ठाण्याला 14वं स्थान मिळाले. गेल्या वर्षी ठाण्याचा 13वा क्रमांक होता.